नुकतेच जिल्हा अतिरिक्त सत्र न्यायालय अहेरी इथून सेवानिवृत्त झालेले न्यायाधीश माननीय रविशंकर नामदेवराव बावनकर साहेब यांचे सपत्नीक विठ्ठल रखुमाई प्रतिष्ठान अहेरीतर्फे त्यांचे सत्कार व निरोप समारंभ कार्यक्रम आयोजित करण्यात आले. या सुप्रसंगी या कार्यक्रमाच्या अध्यक्षा श्रीमती लक्ष्मीबाई कुळमेथे मॅडम व प्रमुख अतिथी म्हणून श्री विनोद भोसले सर, तसेच श्री सत्यनारायण सिनमवार, श्री विठ्ठलराव गेडाम, श्री भाऊराव श्रीराम साहेब, श्रीमती गयाबाई कुमरे, विठ्ठल रखुमाई प्रतिष्ठानचे श्री उमेश जी गुप्ता, श्री अशोक निकुरे, श्री रमेश कस्तुरार, श्री नारायण श्रीराम, श्री दिनेश एनगंटीवार, सर्वेश्वर कारंगुलवार, वैशाली देशपांडे, रेखा मेहता, सुमनताई खांडरे आणि सुवर्ण कुसलवार या प्रमुख उपस्थित होते. यावेळी प्रास्ताविक श्री माननीय भोसले सर यांनी या ठिकाणी विचार मांडलेले आहेत.
Simple living high thinking असं म्हणतात, साधी राहणी उच्च विचारसरणी, अशा प्रकारचे त्यांचं व्यक्तिमत्व आहे. त्यांच्याशी मी एक दोन घटका बोललो तर सहजच त्यांच्या विचाराचा मला परिचय झाला. त्यांनी सांगितलं, सर, मी आतापर्यंत इतके वर्ष पर्यंत मी ही सेवा, सरकारी सेवा केली इमानी इतबारे, मी कुठेही दिल्लीसारखा आपला जो प्रदेश आहे, राजधानी आहे, ती देखील पाहिली नाही. म्हणजे पहा, एक व्यक्तिमत्व आहे, या इतक्या स्तरावर गेल्यानंतर सुद्धा राजधानीचं दर्शनही करू नये, म्हणजे ते आपल्या कामामध्ये किती व्यग्र होते. त्यांनी कधी जास्त सुट्ट्या सुद्धा घेतलेल्या नाहीत. कामानिमित्त जास्त सुट्ट्या सुद्धा कधी घेतलेल्या नाहीत. आपले काम भलं, आपण भलं. आणि म्हणून आता मी कोणतेही कार्य करणार नाही, शासकीय किंवा नोकरी परत करणार नाही. आता माझ्याजवळ नोकऱ्या आलेल्या आहेत, तरी पण मी आता नोकरी करणार नाही. आणि मी आता स्वतंत्र स्वमनाने माझ्या मला स्वतःला मी अर्पण करून आणि जे जे मी बघितलं नाही ते संपूर्ण मी बघून मग त्याचा मी लाभ घेईन, असं त्यांचा एक विचार आहे की जे जे मी या जमान्यामध्ये बघितलं नाही, दिल्ली आहे, पुष्कळसे मोठे मोठे तीर्थक्षेत्र आहे, ते संपूर्ण तीर्थक्षेत्र बघण्याची दोघांचीही एक कामना आहे आणि ईश्वर त्यांची कामना अगदी पूर्ण करणार हे निश्चित आहे. आणि ह्या भावना मी त्यांच्या ऐकल्या, खरंच मला खूप आनंद झाला.
प्रामाणिक व कर्तव्यनिष्ठ न्याय देण्याचे सतत कार्य केले व सेवानिवृत्तीनंतर संपूर्ण वेळ आपल्या कुटुंबात व ईश्वरी चरणी देण्याचे व सत्कार्य करण्याचे त्यांनी दृढ निश्चय घेत आपले मत उपस्थितीसमोर त्यांनी ठेवलेले आहेत.
मुलांना संस्कार देताना काय करतात ते तुम्हाला सांगतोय. तुम्ही त्या लहान मुलाला कॉन्व्हेंटमध्ये टाकता, तिथली टीचर काय बोलते ते तुम्हाला कळत नाही. बाजूचा मुलगा फक्त हिंदी बोलतो म्हणून तो घरात येऊन हिंदी बोलतो, त्याच्याशिवाय त्याच्या शिक्षणाला कुठेही अर्थ नाही. म्हणून तुम्हाला तुमच्या मुलाला एक घरी न्यूजपेपर बोलवा, त्याच्यातली पहिली वाक्य वाचायला लावा, त्यांना खेळायला पाठवा. एक तासाने त्याला विचारा, अरे मगाशी तू काय वाचलं होतं? त्यांनी सांगितलं की देशाचे पंतप्रधान मोदी आहे. नरेंद्र मोदी नाही सांगितलं तरी चालेल, मोदी आहे म्हटलं तरी आपल्याला समजून घ्यायचं की त्यांनी पेपरमध्ये वाचलेला शब्द त्याला कळलेला आहे, त्याच्या माइंडमध्ये तेवढी गोष्ट राहिलेली आहे, त्याच्यापेक्षा जास्त नको आहे. कारण आपल्याकडे कसं असतं माहिती आहे का, इतका त्या शिक्षणाच्या उभाउभाव करतात, इतका की त्याला मारून मारून शिकवतात. अरे ही वय त्या मुलांची शिक्षणाची नाही आहे, यांची खेळायची आहे. ते जेव्हा खेळतील तेव्हा त्यांचं शरीर बिल्टअप होईल. तो शरीर बिल्टअप झाल्याच्या नंतर 16 वर्षाच्या नंतर त्याला त्या शरीरावर कमाई करायची आहे. आपण पायाच समजा मजबूत करत नसेल, अशी कितीतरी मुलं बघितलेली आहे की ज्याच्या आईवडिलांनी मारून त्यांना इंग्लिश मीडियममध्ये 12वीपर्यंत आणलं आणि 12वीच्या नंतर काय केलं का टपरी लावलेली आहे, इंग्लिश मीडियममध्ये शिकू. कारण कसं आहे, एकदा छत्रपती महाराजांचा विषय चालला गेला त्याच्यानंतर त्याला जीवनात कोणी सांगणार नाही की काय छत्रपती महाराज होते काय नव्हते म्हणून. पण तोच मराठी मीडियमचा असला की त्याला कुठून कुठं वाचताना मिळतं, कुठून कुठं त्याला समजतंय. म्हणून तुम्हाला मी एका डॉक्टरला म्हटलं, डॉक्टर साहेब उद्याच्या तुमच्याकडे जेवणाची व्यवस्था आहे का? तर हो म्हणे. म्हटलं माझ्याकडे पण आहे, चला आपण कंचे खेळू. ते बोलले नाही साहेब हसतील. म्हटलं का बरं हसतील? कारण ही वय नाही आपली कंचे खेळायची, वय त्या मुलांची आहे ज्यांना तुम्हाला फक्त त्यांना सांगायचं मातीत खेळ, किती मातीत खेळायचं खेळू दे त्यांना, हात पाय धु, जेवण कर, झोप चांगला, सकाळी उठून जा शाळेत, काय गृहपाठ आहे तेवढा करून घ्यायचं. म्हणजे मुलांना खूप तुम्ही शिक्षणाचा भर देण्यापेक्षा त्यांच्या शरीराचा डेव्हलपमेंट करा. कारण 9वीपर्यंत किती मार्क कोणाला आले ह्या साहेबांना विचारा, त्यांना माहीत नाही, सरांनी शिकवलं त्यांना विचारा, मला माहितीच नाही. कारण तुम्हाला त्या शिक्षणाचा काहीही फायदा नाही, फक्त तुम्हाला वरच्या वरच जायचं. 10वीमध्ये त्या मुलाला स्वतःच समजतो की मला काहीतरी करायचं आहे. 12वीमध्ये तो कॅरियरसाठी विचार करतो. म्हणून 9वीपर्यंत तुम्ही मुलाला पूर्ण सूट द्या.
जितकी तुम्हाला सूट देता येईल तितकी सूट द्या, खेळू द्या त्याला, रात्री असो दिवसा असो, चांगलं त्याला एक पूर्ण शरीर तयार करू द्या. ते शरीर तयार झाल्यानंतर तो तुम्हाला पूर्ण 60 वर्ष, आज माझे वय 60 वर्ष आहे सर, मला बोलले तुम्ही दिसत नाही. अरे दिसणार नाही म्हणजे मी माझ्या शरीराला जसं हे केलेलं आहे, मी कुठल्याही मोहात पडलो नाही, कुठल्याही याच्यात गेलो नाही, मी माझे काम आणि मी बघतोय. मी स्वतः स्वतः म्हणतोय की मी कुबेराच्या गादीवर बसलेलो आहे, पण कुबेराची गादी ही बाजूला आहे, मी फक्त त्याचा सेवक आहे. नाही तर एका दिवसाला 2 लाख रुपये, 5 लाख रुपये सहज आम्ही करप्शन करून जजेस कमवू शकतो. आता तुम्ही दिल्लीचं तो उदाहरण बघितलेलं आहे, नोटांची पूर्ण बुट्टल मिळालेले आहेत तसे लोक. पण जेव्हा तुम्हाला वर्मा साहेब, जस्टिस वर्मा, जेव्हा तुम्हाला इतकी मोठी पोस्ट मिळाली आहे, त्यांनी देवाचा तुम्हाला दर्जा दिलेला आहे, लोक तुम्हाला त्या नजरेने बघतात, मग तसं तुम्ही करा. कारण जेव्हा आपण कोर्टामध्ये बसतो तेव्हा फार मोठे वाद नसतात, लहान लहान वाद असतात, फक्त तो वाद मोठा केला जातोय. आता त्या देशपांडे ताई माझ्यासोबत बसतात तिथं कोर्टामध्ये, आम्ही लोक न्यायालयाला बसतोय, अगदी लहान लहान वाद असतात. मी त्यांना म्हणतो तुम्हीच बघा, त्यांना काय सांगायचं तुम्ही सांगा, कारण निकाल द्यायला मी बसलेलो आहे, पण तुम्ही आज तुमच्या हातात हे सगळं धुरा करा. ते करतात पण आम्ही करतो, सेटल करतो, लोकांना केसेस बरोबर हे करतोय. हा सगळ्यात मी सांगायचं हे कारण की मी 60 वर्ष आता वयाचा आहे आणि मी हे सांगू शकतो की तुम्ही मुलांना चांगलं घडवा. खूप काही असायला त्याच्या जीवनामध्ये त्यांनी ऑफिसर बनला म्हणेच त्याला रिस्पेक्ट आहे अशातला नाही आहे. इथं बसलेला समजा चांभार आहे, त्यांनी चप्पल बनवली, सरांनी घातली आणि मी सरांना विचारलं, साहेब तुमच्या पायात खूप चांगली चप्पल दिसत आहे. याचा अर्थ काय झालेला आहे की त्यांनी तयार केलेली चप्पल ही यांना पण आवडली, मलाही आवडली. म्हणजे आपल्याला प्रत्येकाला जज बनलो म्हणूनच आपण चांगला आहे अशातला व्यक्ती नाही आहे. नाहीतर प्रत्येक जज बनत बसले तर मग बाकी कोण राहणार आहे. म्हणून जिथं पण आहो आपण तिथं सगळं चांगलं आहे. आज तहसीलदार साहेब आहेत, त्यांना 2 लाख रुपये आता रिटायरमेंटच्या नंतर पगार मिळतोय. याचं कारण काय झालेलं आहे की त्यांनी ते जी सेवा केलेली आहे त्या सेवेमध्ये त्यांना काहीतरी नॉलेज आहे, नॉलेजच्या नंतर आता ते इनकॅशमेंट करून राहिलेले आहे. जसं आपण ठेवी ठेवतो, ठेवीच्या नंतर इंटरेस्ट मिळतो, तसं त्यांना इंटरेस्ट मिळत आहे. नाहीतर रिटायरमेंट झालेल्या व्यक्तीला कोण विचारत आहे? आपण.